चॅनलच्या सन्माननीय प्रेक्षक वर्ग आणि श्रोता वर्गाला मी Kalyan Kadam माझा नमस्कार. स्त्री सन्मानबद्दल बोलत असताना मला सर्वप्रथम हे सांगावंसं वाटतं की समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खोडू नका. समान मानव माना स्त्रीला तिची अस्मिता खोडू नका, दासी म्हणून पिटू नका वा देवी म्हणून पूजू नका. यातून आपल्याला हे समजतं की खूप सारी जण आहेत की ते स्त्रियांना खूपच तुच्छ मानतात, खूप सारी जण त्यांना खूपच देवत्वालाच नेऊन ठेवतात. मग दोन टोकानं स्त्रियांसोबत वागत असताना तुम्हाला कधीच काय करता येणार नाही, वागता येणार नाही. कारण स्त्रियांसोबत वागत असताना तिला ती एक जीव आहे, तिला एक तिचं अस्तित्व आहे, तिला तिचं स्वत्व आहे. या पद्धतीनं तिला तिच्याशी तिच्याप्रमाणे वागा. हे बघा, स्त्री चंडिका पण आहे आणि स्त्री ही कोमलांगी पण आहे. मग काही स्त्रियांचा स्वभाव हा कोमल मधुर वाणीचा असतो. त्या स्त्रीला तुम्हाला हाताळत असताना, तिच्याशी वागत असताना मधुर वाणीनं बोलावं लागेल. तिच्याशी तुम्ही जर कठोर वाणीनं बोललात तर ती स्त्री तुमच्यापासून दुरावेल. तर काही स्त्रिया ह्या साहसी धाडसी असतात, त्यांना परखड आणि स्पष्ट वक्ता बोलणारी माणसं आवडत असतात. म्हणून वेगवेगळ्या स्त्रियांसोबत वागत असताना वेगवेगळ्या पद्धतीनं त्यांचा स्वभाव आणि त्यांचं जे प्रोफेशन आहे हे जाणून त्या पद्धतीनं तुम्हाला वागावं लागेल. स्त्रियांना सुद्धा काय होतं माहितीये का, स्वतःच्या स्वभावानुसार जर प्रोफेशन निवडलं नाही तर ते काम करत असताना समाधान मिळत नाही, आणि ते काम करत असताना समाधान नाही मिळाल्यानंतर त्या घरी येऊन चिडचिड करतात. मग त्यांना वाटतं माझा नवरा मला समजून घेत नाहीये किंवा माझी मुलं मला समजून घेता येत नाही. परंतु वास्तविक पाहता त्यांनी त्यांच्या स्वभावाला अनुरूप असं काम स्वीकारलं नाही आणि म्हणून ते होतं. जे काम तुम्ही स्वीकाराल ते तुम्ही पैसा बघून स्वीकारू नका. आजकाल होतंय काय, सर्वांची हीच गोष्ट चुकत आहे, पैसा याला टार्गेट केलं जात आहे. पैसा हे साधन आहे. तुम्हाला पर्स घ्यायची त्यासाठी पैसे लागतात, पण तुमचा जन्म पर्ससाठी झालेला नाहीये हे तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे. पण प्रॉब्लेम हा झालाय, तुम्हीच पैशांसाठी जन्मलात आणि मग पैशांसाठी अगदी घाण्याच्या बैलासारखं काम करत आहात. मग तिला एवढे लाख रुपये महिना मिळाला आणि मी काय करते, 7 ते 8 हजार रुपये कमवते, मग काय करू कसं करू, म्हणून मला जे आवडत नाही ती सुद्धा कामं मी करायला लागते. अरे मी जे आहे त्याच्यामध्ये मी मला समाधान शोधावं लागेल, कारण माझ्या स्वभावाला अनुरूप वागण्याचं काम मी जर केलं तर मला कामाच्या पैशांसोबत समाधान प्राप्त होईल, आणि समाधान प्राप्त झाल्यानंतर मग PCOD वगैरे अनेक पद्धतीची अशी त्रास ज्या स्त्रियांना अलीकडं खूप प्रकारच्या प्रॉब्लेम्सला, समस्यांना तोंड द्यावं लागतंय, त्यातून त्या बाहेर येतील. सगळ्यात महत्वाचं, कॉर्टिसॉलचं प्रमाण वाढलं तर स्ट्रेसचं प्रमाण वाढल्यामुळे कॉर्टिसॉलचं शरीरातलं प्रमाण वाढलं की स्त्रियांना मग अचानकच काही काहींना मेनोपॉजचा प्रॉब्लेम जाणवायला लागतो, काहींना चरबी एक्स्ट्राची जास्त जाणवायला लागते.
काहींना वेगवेगळ्या ह्या सगळ्या समस्या शरीराच्या ज्या सुरू होतात त्या सायकोलॉजीतून सुरू होतात. कारण सायकोलॉजिकली प्रॉब्लेम म्हणजे म्हणतात ना, Sound mind in a sound body, म्हणजे निरोगी शरीरात निरोगी मन वास करतं. पहिल्या बायका अगदी जात्यावर दळण काढत असताना गायच्या आणि मग त्या गाणं गात गात, आता हिचा हात हे झाला तर त्या दुसरीचा हात तो दुसरा हात असायचा, हिचा राईट हँड तिचा लेफ्ट हँड, मग पुन्हा हिचा लेफ्ट हँड तिचा राईट हँड, दोघी गात गात ते दळण दळत होत्या, पण समाधानी होत्या. त्या कामांमध्ये समाधानी होत्या आणि कामांमध्ये समाधानी असल्यामुळे त्यांच्या शरीरावर सुद्धा त्याचा ताण येत नसायचा. आणि अलीकडं स्त्रियांना शारीरिक म्हणजे मानसिक ताणामुळे शारीरिक समस्या जास्त येत आहेत. याच्यातून मुक्त व्हायचं असेल तर अशा पद्धतीचे व्हिडिओज मी तुम्हाला देईल, हे सांगेल. आणि हे जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्ही लाईक करून कमेंट करा आणि ज्याला गरज आहे तिथे शेअर करा. Thank you.